राज्यभर पावसाने थैमान घातलं असताना परतीच्या पावसाने नाशिक शहराला झोडपले. गेल्या चोवीस तासांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने शहरातील रस्त्यांना नाल्याचे स्वरूप आले होते. शनिवार तारीख सत्तावीस सप्टेंबर मध्यरात्रीपासून सुरू असलेल्या पावसाचा जोर रविवार तारीख अठ्ठावीस सप्टेंबर दुपारी दोन वाजेपर्यंत कायम राहिला. सुट्टीचा दिवस असल्याने बहुतांश नागरिकांनी घराबाहेर जा पडणे टाळले. यामुळे शालिमार मेन रोड, महात्मा गांधीनगर यासह शहरातील मुख्य बाजारपेठांमध्ये शुकशुकाट होता, तर उपनगरी भागामध्येही रस्त्यावर तुरळक पावसाचे प्रमाण बघायला मिळाले. दुपारी पावसाने उसंत घेतल्यानंतर काही प्रमाणात वर्दळ वाढली होती. गावठाण परिसर असलेले जुने नाशिक, शालिमार मेन रोड, दहीपूल परिसरातून पावसाचे पाणी गोदावरी नदीच्या दिशेने वाहत जात होते. त्यामुळे नदीच्या पातळीत अधिकच वाढ झाली होती. यंदाच्या हंगामात प्रथमच दुतोंड्या मारुती पूर्णपणे बुडाला होता. नारोशंकर मंदिरालाही महापुराच्या पाण्याने वेढा घातला होता. गोदा आरतीसाठी नदीकाठी उभे केलेले कंटेनर पुराच्या पाण्यात वाहून गेले. कपालेश्वर मंदिराच्या पाहणीपर्यंत पाणी पोहोचले असताना धार्मिक विधी ठप्प झाले होते. कपालेश्वर पासून तर टाळकुटेश्वर पुलापर्यंत रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेला होता. एकीकडे शहरात शुकशुकाट झालेला असताना दुसरीकडे गोदावरी नदीला आलेला महापूर पाहण्यासाठी व्हिक्टोरिया पुलावर नागरिकांनी गर्दी केली होती. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.